कसं आहे इकडे बघ.
Wow!
<laughs> So hello everyone, कशा आहात सगळे? होप सगळे मजेत असाल. आणि Priyanka Pankaj YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी अंडा बिर्याणी एकदम क्विकवाली रेसिपी आहे आणि शॉर्ट टाईममध्ये तुम्ही नक्की बनवू शकता. ते दोघांनी करायचं ठरलेलं आहे, पण आता माहीत नाही ते किती मदत करतील, कारण की अंडे नव्हते घरामध्ये, ते आणायला गेलेत, कारण की महिनाभर मार्गशीर्ष महिना होता, त्याच्यामुळे काही अंडे घरामध्ये नव्हते. आणि आता 2 दिवस झालं खायला लागलो आहे, पण मग तेव्हा चिकनच आणलं होतं, त्याच्यामुळे अंडे काही घरात नव्हते. सो ते आणायला गेलेत. सो आल्यानंतर तो पण बाकीची काही जी प्रिपरेशन आहे तोपर्यंत मी करून ठेवते. तुम्ही कंटिन्यू करा व्लॉग. तुम्ही तिकडे गेलात आणायला मग?
मग काय करणार?
में समय लगता है इससे 5-10 मिनट दीजिए, इसे गर्म होने।
कशाची रेसिपी बघताय?
मटनची.
मेक श्योर कि तेल गर्म ना हो, ठंडा हो चुका हो।
मटनची.
हल्के हाथ से इसे मसाज करना है।
आणि करणार कधी?
ताकि नमक, अदरक, लहसुन, मसाले अच्छे से इसके ऊपर।
नुसतं बघता आवडतंय तुम्हाला. अगोदर बनवायचे तुम्ही आणि आता बनवत नाही मी आल्यापासून ना.
क्या बढ़िया कलर आया है कश्मीरी लाल मिर्च का। इस मैरिनेशन में मटन को कम से कम आधे घंटे आपको रखना है।
आता अंडा बिर्याणी तुम्हीच करायचे
तब तक हम प्याज को भूनेंगे। तेल गर्म है,
का हो?
हम्म.
तुम्ही मला बोललात तसं.
प्याज को हमें पकाना है, लेकिन इसे ऐसे नहीं भूनना कि इसका रंग 2 से 4 मिनट हाई हीट पर इसे बस
म्हणजे कशामध्ये बनवली आहे ती?
मातीचं भांड.
स्टर करना है। सिर्फ इतना कि
हंडीमध्ये का?
मातीचं भांड आहे.
प्याज अच्छे से गर्म हो जाए।
अच्छा.
अंडा.
नाही, नव्हतं फुटलं ते, जास्त शिजलं असेल मग. काय तीनच शिट्ट्या केलं त्याला.
मग पाणी गरम झालं की सगळं हे होतं, मग ते सगळं आपटतात अंडी.
हा, पण तीनच शिट्ट्या करायच्या असतात आणि एक स्लो फ्लेमवरती.
तू काय ऐकणार आहे का? तुला सांगून.
आमची दोघांची थोडीशी नोकझोक चालूच असते. आपण आता रेसिपीकडे वळूयात. मी अंडी बॉईल करून घेतलेत. याच्यामध्ये खडा मसाला, धने जिरे पूड, घरचा मसाला, बिर्याणी मसाला आणि थोडासा गरम मसाला थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घ्यायचे. दोघांसाठी घेतले त्याच्यामुळे मी क्वांटिटी कमी मसाल्यांची घेतलेली आहे. आणि कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही 2 किंवा 3 कांदे घेऊ शकता. आमच्या दोघांसाठी मी 2 कांदे, 1 टॅमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसूण खिसून घेतलेलं आहे. आणि एक अंडं एक्स्ट्रा घेतलेलं आहे, जे मसाल्यामध्ये हे करायचं, फ्राय करायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता. आणि एका साईडला मी तांदूळसुद्धा वॉश करून घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यात कुकरमध्ये तेल टाकलं आहे. मस्त गरम तेल करून घ्यायचं आणि नंतर मग खडा मसाला त्यामध्ये ॲड करायचा. खड्या मसाल्यामध्ये तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, कमी जास्त थोडंसं प्रमाण असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. मी थोडंसं फक्त मोहरी नाही टाकली, जिरं, पुन्हा दालचिनी, पुन्हा परत लवंग, मिरी, ह्या 3-4 गोष्टी टाकल्या. तमालपत्र संपलेलं आहे त्याच्यामुळे काही ॲड नाही केलं, पण तुम्ही टाकू शकता असेल तर. आणि छान थोडंसं कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, अजिबात फास्ट गॅस करायचा नाही तर करपून जातं. आणि जे आपण आलं आणि लसूण मी एकदम पेस्ट नाही केले, एकदम भरड ठेवले, म्हणजे असं मी खिसून घेतले. खूप छान लागतं खिसलेलं आलं आणि लसूण. सो तसं मी करून घेतलं आहे. आणि ते पण ब्राऊन होईपर्यंत भाजायचं, पूर्ण काळसर करायचं नाही. आणि मग जे आपण कांदा, मी 2 कांदे आणि 1 टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, तर तो ॲड करायचा आणि तो पण छानपैकी ब्राऊन करून भाजून घ्यायचा आहे. ही सगळी प्रोसेस तुम्ही कमी गॅसवरती करायची, कारण की फास्ट गॅस केला तर ओढून धरतं आणि पटकन व्यवस्थित आपलं शिजल्यासारखं वाटतं, पण थोडंसं करपट लागतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कमी फ्लेमवरतीच करायच्या. आणि थोडंसं त्याला छान ब्राऊन कलर यायला लागला, तेल सुटायला लागलं कांद्याला, की त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड करायचं. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. मी थोडंसं अंडं शिजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं टाकणार आहे सध्या तरी. आणि जे आपण हे मसाले, कोरडे मसाले घेतलेले आहेत ते पण त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. अगोदर आपण मीठ टाकले तर ते छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि नंतर मग मसाले ॲड करू. पण हे मीठ टाकलंसुद्धा कांदा आणि टोमॅटो खूप छान मऊ होतो आणि छान भाजला जातो, त्याने व्यवस्थित कुक होतो मिठामुळे. त्यामुळे मीठसुद्धा तुम्ही ॲड करा, कांद्यासोबतच करा, कांद्याला खूप छान चव येते त्याच्यामुळं. आणि नंतर हे जे मसाले आहेत आपण घेतले त्यामध्ये हळद टाकायची राहिली होती, मग अशी मेन्शन नाही मी केली, पण त्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा तुम्ही ॲड करा. आणि हे सगळे मसाले मी एकत्रच त्यामध्ये ॲड केलेत आणि छानपैकी फ्राय करून घ्या मस्तपैकी. थोडंसं तेल सुटल्यानंतर बाकीची आपण प्रोसेस करायची. आणि ह्यांची एंट्री झालेली आहे, कारण की आमच्या दोघांचं ठरलं होतं करायचे दोघांनी, पण आमच्या दोघांची नोकझोक चालू असते, त्याच्यामुळे ते जाऊन बसले बाहेर. मी बोलले की राहू द्या मी करते म्हणून. आणि आता ते परत आलेत, आता पुढचं कंटिन्यू हे करतील. तुम्ही बघा ते कसे कसे बनवतात, तुम्हाला नक्की आवडेल. सो प्लीज पूर्ण व्लॉग बघा. मस्त स्मेल येतोय. आता एक अंडा त्यामध्ये,
आपण आता एक अंडा त्याच्यामध्ये मस्त फोडून टाकूया.
कसला स्मेल भारी येतोय ना.
चालेल.
हळूहळू हळूहळू हळू.
ते चिटकते साईडला.
हां, मस्त.
थांब ना आपल्याला ग्रेव्ही पाहिजे ना,
हा, पण अंड्यामुळे ड्राय होणार. अंडा तुम्ही टाकलं ना तर त्याच्यामध्ये ड्राय होतं.
मग ते ड्राय नाही पाहिजे ना, मग आपल्याला ओलं करायला लागतं ना.
आता बघू तुम्ही कसं बनवताय मला.
म्हणजे सगळं हे ना मसाला राहणारच नाही, सगळे कोरडे राहील मग.
तुम्ही निम्म्यातून काय आला पण? नाही, नंतर टाकणार ना तुम्ही पाणी त्यामध्ये.
तसं नाही रे, ते नंतर टाकू ते वेगळं. हे त्याचं ते पाण्याला ह्याचा अर्क आला पाहिजे ना मसाल्याच्या. नुसतं पाण्यात भात शिजलं आणि त्यात अंडे हे होईल, तसं नाही पाहिजे.
ठीक आहे, बघू. पण तुम्ही मगाशी गेला होता, आता कसे काय आलाय?
तू काहीतरी बिघडून ठेवशील त्यामुळे मी आलो.
हा बास ना, अरे जरा कुक व्हायला टाइम तर द्या.
नाही रे, थांब जरा.
मस्त बनवता तुम्ही, म्हणून तुम्हाला बोलते तर तुम्ही कंटाळा करता बनवायचा. एक दिवस काय होतं बनवलं तर?
पाणी. हो. हे जे पाणी सुटतं ना ह्याच्यात तो राईस टाकायचा आपल्याला.
अच्छा,
नंतर जे नुसतं पाण्यावरती मग ते नुसतं. अबे माझ्या पायावर ठेवलं.
sorry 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 sorry. आज थोडासा गॅस वाढवा. तुम्हाला सगळ्या एवढ्या रेसिपी माहिती आहेत, मग मला का बनवत नाही, म्हणजे का बनवून देत नाही तुम्ही?
कंटाळा येतो. तू आल्यापासून आळशी होऊन गेला.
आळशी होऊन गेले तुम्ही. ला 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 ला. बस, त्यात थोडीशी कोथिंबीर टाकता का?
कोथिंबीर मगाशी टाकायला पाहिजे.
नंतर थोडीशी टाकू. नाही, आता पण टाकू शकता. मस्त, थोडासा गॅस वाढवा आता.
स्लोवर राहू दे.
तुमच्या हातचं मटण खायचं आहे मला.
ह्याला आहे ना आपण
काय?
कट मारलं का सगळ्यांनी?
हां, केलेत केलेत, उभे कट केले मी.
त्याला ते हे दे मला, त्याला
काय देऊ?
परतून घ्यायचं अंड्याला.
अवघड आहे घ्या तिथले. हां, ती लोखंडी घ्या, नाही पलीकडूनची घ्या.
मोठी
हां,
ते अंडे परतून घ्यायचे.
म्हणजे असं हळद मीठ टाकून का?
हळद मीठ टाकून परतून घ्यायचं.
अच्छा.
थोडंसं हळद मीठ आणि मसाला माझ्या हातात आहे अंड्याचा.
नाही, टाकू शकता नंतर तुम्ही, बघा तुमच्या ह्याने. आता तुम्ही बनवणार आहे, तुम्ही डिसिजन घ्या काय करायचं आहे ते.
पाणी किती लागेल ते अंदाज येत नाही, लय दिवसांनी बनवतो. मग तू हे दे ना तिखट नाही.
हे कोणाचं तिखट आहे? आणि मीठ,
थोडंसं अंड्याचा आहे.
तेल टाकलं का?
तेल टाकलं.
तुम्ही बनवणार म्हणलं की किती पसारा होतोय.
हम्म?
हे सागरवाला होतो.
हम्म.
मस्त सॉन्ग येते.
त्यात पाणी टाकू का अजून?
बस झालं.
मीठ कुठं?
उकळी आली हो काही त्यात मीठ आहे. एक दिवस मला सुट्टी दिल्याबद्दल thank you so much. पण सगळं मटेरियल मीच काढलं होतं, तुम्ही फक्त टाकायचं काम केलं.
ते पण महत्वाचं.
अंडी फ्राय करण्यासाठी त्यांनी मीठ, हळद आणि थोडीशी मिरची पावडर घेतली आहे. असं फ्राय करायचं का? एक एक सिंगल टाकताय का?
टाकायचं.
सगळे अंडी टाकून द्या आणि मग हे करा. त्याला पण उकळी आली आहे. हां, तसं. वा, मस्त स्मेल येते. घरवाली महाराणी.
सगळं.
हा, भारी त्याचा कलर पण छान आलाय. बस, आता गॅस बंद करा.
हाच लय उकडलं गेलं, त्याला लय लागलं.
ठीक आहे. आता काय करायचं? हे अंडे ह्याच्यात टाकायचे का?
हां.
आणि राईस टाकायचा आणि पाणी टाकायचं. डन. आपला जो मसाला रेडी होता त्याच्यामध्ये आपण फ्राय केलेले अंडी, राईस आणि पाणी आपल्या अकॉर्डिंग टाकायचं. कसं तुम्हाला पाणी पाहिजे, थोडंसं ड्राय पाहिजे की थोडासा गिजगा पाहिजे, तसं पाणी ॲड करा. आणि 3 मोठ्या फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढा आणि एक छोट्या फ्लेमवरती असे 4 शिट्ट्या काढा आणि मस्तपैकी असा राईस तयार होतो. इंद्रायणी हा राईस आहे. खूप छान टेस्ट झाली होती, खूप मस्त लागत होता. नक्की ट्राय करा, आवडलं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.